कर्जत तालुक्यातील कळंब गावाच्या हद्दीतून 5 गोवंशीय जनावरे कत्तलीसाठी नेली जात होती. स्थानिक गोरक्षक यांनी त्या जनावरांबद्दल संशय आला आणि त्यामुळे त्या जनावरांची कत्तल थांबली आहे. दरम्यान नेरळ पोलीस ठाण्याच्या कळंब आउटपोस्टमधील पोलिसांच्या सतर्कता यामुळे 4 तरुणांना ताब्यात घेतले असून त्यातील 3 तरुण आदिवासी आहेत. पोलिसांनी त्या 4 तरुणांवर गुन्हा दाखल केला असून साळोख गावातील शगफ बुबेरे, अजय चंद्रकांत चवर, मनेश अशोक वाघ तर चौथा तरुण विधी संघर्षात बालक असून पोलिसांनी तिघांना ताब्यात घेतले आहे. पोलीस कर्मचारी विजय कोंडा यांच्या फिर्यादीनुसार गोवंशीय बैलांची अवैध तस्करी केल्याप्रकरणी पोलिसांनी भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 303, 3, 5 महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियमचे कलम 5 ब 9चे उल्लंघन केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस उपनिरीक्षक वसस करीत आहेत. Karjat Live साठी सतीश पाटील, कळंब.